तुम्हाला निरोगी आयुष्य जगायचं आहे? हो, तर मग चला ह्या वीस हेल्थ टिप्सचे अनुसरण करून दिवसभर सक्रिय राहा. जर आपण आपले वजन कमी करू इच्छित असाल आणि दिवसभरात उत्साही राहू इच्छित असाल तर या वीस टिप्स लक्षात ठेवा. खरे तर डाएटच्या निगडीत अनेक छोट्या मोठ्या गोष्टींकडे आपण लक्ष देऊ शकत नाही आणि अशा खूप गोष्टी खातो ज्यामुळे आपल्या शरीराला फायदा होत नाही. येथे आम्ही अशाच काही गोष्टींबद्दल आपणाला सांगणार आहोत. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे रोज खूप सारी पा खूप सारे पाणी प्या आणि कॅलरीमुक्त पदार्थ खा. सकाळी नाश्ता नक्की करा. नाश्ता केल्याने अनेक आजार होत नाहीत. रात्रीच्या जेवणात थोडे हलके जेवण घ्या. दिवसभर थोडे थोडे खात राहा. जेवणाच्या दरम्यान जास्त अंतर ठेवू नका. जेवणात प्रोटीन असेल याची काळजी घ्या. मसालेदार पदार्थ कमी खा. जेवताना लाल, हिरवा, केशरी रंगाचे पदार्थ जरूर घ्या. हा नियम नक्की पाळा आणि जेवताना ह्या रंगाचे पदार्थ जसे की गाजर, संत्रे आणि हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा. वजन कमी करायचे असेल तर जेवणात मिठाचे प्रमाण कमी करा. वजन कमी करायचे असेल तर रोज जेवण करायच्या आधी कमी कॅलरीज असलेल्या भाज्यांचे सूप घ्यायला पाहिजे. ह्यामुळे वीस टक्के कॅलरी प्रमाण कमी होऊन तुमचे पोट भरल्यासारखे वाटेल. कॅलरीवर भर असलेले डाएट बनवण्यापेक्षा पोषण तत्वांनुसार डाएट बनवा. जेवणाचा रेकॉर्ड ठेवा, जसे की आपण किती खाल्ले आणि किती पाणी प्यायले. ह्यासाठी भरपूर ॲप्स आहेत. तसेच आपण फूड डायरी पण ठेवू शकता. हळूहळू जेवण जेवा. वैज्ञानिक संशोधनातून असे कळले आहे की जे लोक भरभर जेवतात ते जाड होतात, म्हणून हळूहळू जेवा. रात्रीचे जेवण वेळेवर करा आणि दिवसभर फळं आणि भाजीपाला खा. थंड शीतपेय पिऊ नका. जेवण बनवताना फॅटकडे लक्ष ठेवा. जेवणात तेल, लोणी, क्रीम ह्याचा वापर कमीत कमी करा. रात्री जेवणाच्या वेळी चटरपटर खाऊ नका. रात्री जेवणात कार्बोहायड्रेट असलेले पदार्थ खाऊ नका. कार्बोहायड्रेटचे पदार्थ सकाळी खाल्लेलं चांगलं असतं, कारण कार्बोहायड्रेट शरीरात इंधन म्हणून काम करतात. पण रात्री असे पदार्थ खाण्याचे टाळा. रात्रीच्या जेवणानंतर काहीही खाऊ नका. ह्या गोष्टीत स्वतःशी प्रामाणिक राहा आणि रात्रीच्या जेवणानंतर काहीच खाऊ नका. स्वतःचे जेवण दुसऱ्यांसोबत वाटून खा. कॅलरी व हा कॅलरी तपासण्याचा चांगला उपाय आहे. रात्रीच्या वेळी लॅपटॉप किंवा टी व्ही जास्त वेळ बघू नका व रात्री सात आठ तास नियमित झोप घ्या. या वीस हेल्थ टिप्सचे अनुसरण करून तुम्ही जीवन जगला तर तुम्हाला भरपूर फायदा होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.